विपश्यना ध्यान विचार. श्वासाकडे पाहायला शिका, त्यातूनच जीवन शांत व्हायला सुरुवात होते. विपश्यना म्हणजे पळून जाणे नाही, स्वतःकडे प्रामाणिक नजरेने पाहण्याची कला आहे. ज्याच्यावर आपण नियंत्रण ठेवू शकतो ते म्हणजे आपला श्वास, आपला प्रतिसाद. वेदना शरीरात असते, पण दुःख मन निर्माण करतं. विपश्यना हे समजायला शिकवते. क्षण क्षण निरीक्षण करा, तिथेच प्रज्ञा निर्माण होते. भावना येतात जातातही, विपश्यना त्यांच्या मागे न धावायला शिकवते. शांतता बाहेर नाही, ती आपल्या सजग श्वासातच दडलेली आहे. मन जितकं शांत तितकी वास्तव पाहण्याची क्षमता वाढते. विपश्यना मनाला सांगते, काहीही कायम नाही, म्हणून धरून बसू नका. स्वतःला बदलण्याची ताकद ध्यानातूनच मिळते.